My news वृत्तवाहिनीच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त माय न्यूज परिवाराला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोपरगाव गॅस कंपनी, कोपरगाव. कोपरगाव H P gas company festival धमाका. गॅस उपयोगी वस्तूंवर स्पेशल रोख सूट. दोन व तीन बर्नर स्टेनलेस स्टील शेगडीवर पाच ते सात टक्क्यांपर्यंत सूट. दोन व तीन बर्नर गॅस टॉप शेगडीवर दहा टक्क्यांपर्यंत सूट. H P gas flame lighter खरेदीवर दहा टक्के रोख सूट. H P gas kitchen apron खरेदीवर दहा टक्के रोख सूट. एच पी गॅस सुरक्षा हाऊस पाईप खरेदीवर पाच टक्के रोख सूट. स्टेनलेस स्टील शेगडीसह गॅस कनेक्शन खरेदीवर एकशे एक ते तीनशे एकपर्यंत रोख सूट. दोन व तीन बर्नर ग्लास टॉप शेगडीसह गॅस कनेक्शन खरेदीवर तीनशे एक ते पाचशे एक रुपयेपर्यंत रोख सूट. सरकार मान्य पाच किलो सिलेंडर पूर्णतः सुरक्षित, अचूक वजन. नवीन गॅस कनेक्शन व जादा ॲडिशनल सिलेंडर त्वरित उपलब्ध. तेव्हा आजच संपर्क करा कोपरगाव गॅस कंपनी, येवला नाका, कोपरगाव. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचवीस नव्याण्णव पंचवीस पंचवीस तसेच नव्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर चाळीस अठ्ठेचाळीस.